नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या या वेगवेगळ्या योजनेच्या आणि आमचे अण्णा आणि सर्वच या दवाखान्यातील सर्वच स्टॉफ, कारण आमचा प्रत्येक वेळी काही ना काही तर डॉक्टरांना असतो, बिल कमी करा म्हणून सांगायचं, आणि ते आत्ता बरं झालं योजनेत बसत असलं, कारण का गावात एवढे असतील तर एक दोनच दवाखाने योजनेमध्ये बसलेले आहेत. वेगवेगळ्या योजना शासनाच्या आहेत, पण ते प्रत्येक ठिकाणी आहेत असं नाही. फक्त आपले एक दोन चालू झाले आता, दोन फक्त त्यांचं बरेच आजारी लोकांना, गोरगरीब लोकांना ते अडचणी येत होत्या, ते दूर करण्याचं काम या योजना चालू झालं. त्यामुळं चांगलं काम या दवाखान्यामध्ये पहिल्यापासूनच डॉक्टर साहेबांचं देखील नाव, कारण आपण आता साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे कोरोनामध्ये देखील सगळ्या त्या डॉक्टरांनी चांगल्या पद्धतीनं सहकार्य करून आपली कोरोना सेंटर चालवलं आणि त्यामध्ये बरेच लोक आपले म्हणजे बरं होऊन गेली. त्यासाठी तुम्ही सगळ्या डॉक्टरांनी देखील प्रयत्न केला.
काय सोबत आहे
इथं देखील मी अरिहंत हॉस्पिटलमध्ये अकलूज चौगुले साहेबांना एवढंच सांगतो की चांगल्या पद्धतीनं सो आणि आतापर्यंत त्यांनी चालवलेलं आहे.
नाही, अगोदर आहे.
त्यांना या निमित्तानं आरोग्य या योजना प्रत्येक रुग्णापर्यंत पोहोचवणं आणि त्याची माहिती देणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याकडून देखील आम्ही काही म्हणजे लाग आमचा काही सहकार्य लागेल ते आम्ही करायला तयार आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. तर बोलवून आम्हाला सत्कार केला, उद्घाटनाला बोलवलं, त्याबद्दल धन्यवाद देतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. या दसऱ्याच्या दसऱ्याच्या सगळ्यांनाच शुभेच्छा देतो आणि दोन मिनिटाचं माझं संपवतो.
जयसिंगपूर शहरातला आणि तालुक्यातला विचार केला तर जवळपास सहा ते सात हजार हा समाज आहे. तिच्या सगळ्याच आता आपण आता पालिकेच्या मार्फत आणि आपल्या सोशल फाउंडेशनच्या मार्फत तर सगळ्या वडर समाजातल्या प्रत्येक माणसाची नोंदणी आपण आता बांधकाम कल्याणकारी महामंडळात घेतली आणि ते सगळं जे आहे ते क्रीम तुमच्या दवाखान्याला लागणार लागणार ते सगळं हे तुमच्या आजूबाजूला आहे. त्याचा फायदा आता तुम्ही जास्तीत जास्त त्याचा प्रचार प्रसार करून त्याचा घेतला पाहिजे. एवढी त्यासाठी म्हणून आमच्या पूर्ण शुभेच्छा तुम्हाला. हं?
आज या ठिकाणी ज्या वेगवेगळ्या महाराष्ट्र सरकारच्या योजना आहेत, महात्मा फुले जन आरोग्य जन आरोग्य योजना असेल, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री आरोग्य योजना असेल, इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ असेल किंवा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी जो लवकरच सुरू होणार आहे, त्या योजनांची सुरुवात आज विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर होते. त्या निमित्तानं उपस्थित असणारे आमचे गेल्या अनेक वर्षापासूनचे सहकारी सार्थक पाटील, माझे माहितीसाठी सांगतो, माझे वर्गमित्र आहेत अजित मधला एक, तर त्याचबरोबर शैलेश आडके आणि डॉक्टर अकलंक चौगुले यांचे सर्व सहकारी मनापासून शुभेच्छा देतो. कारण आजकाल परिस्थिती अशी आहे की गरिबांनी आजारी पडायचं नाही असा एखादा कायदा तयार झाला की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तेव्हा गोरगरिबांना आरोग्याच्या सुविधा परवडण्याच्या पलीकडे गेलेल्या आहेत आणि सरकारी यंत्रणा ठप्प आहेत. म्हणजे सरकारी दवाखान्यामध्ये एकतर डॉक्टर असेल तर बाकीच्या फॅसिलिटी असतात आणि बाकीच्या फॅसिलिटी असल्या तर डॉक्टर नसतात, योग्य ते तज्ज्ञ डॉक्टर नसतात आणि त्या ठिकाणी सरकारी हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्यावर योग्य पद्धतीनं उपचार होत नाही. डॉक्टर असले, फॅसिलिटी असल्या तर नर्सच नसते, अशी परिस्थिती निर्माण होते. नाहीतर मग ॲम्ब्युलन्स नसते. तर अशा परिस्थितीमध्ये भारत सरकारनं महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना असेल किंवा कामगारांच्यासाठी भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारनं सुरू केलेल्या काही योजना असतील, मुख्यमंत्री सहायता निधी असेल, याच्या माध्यमातून गोरगरिबांना एक मदत करता येते. आणि अनेक गरीब मला असे माहिती आहेत की एक रुपयासुद्धा खर्च न करता खडखडीत बरे होऊन गेले त्या योजनेच्या माध्यमातून. फक्त त्या योजना समजावून घेऊन सर्वसामान्यांच्यापर्यंत पोचल्या पाहिजे आणि त्या पोचल्या की मग निश्चितच गरिबांना त्याचा लाभ होतो. आणि त्या योजनांचा या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. डॉक्टर अकलंक चौगुले यांचं नेचरच असं आहे की ते नेहमी लोकांना मदत करण्याच्या भूमिकेमध्ये असतात. सेवाभावी वृत्ती त्यांच्या नसानसामध्ये रुजली आहे. कदाचित वडिलांच्याकडून तो वारसा त्यांना मिळालेला असेल, परंतु मी त्यांना जवळून बघितलंय, कारण आम्ही कोरोना काळामध्ये जे कोविड सेंटर सुरू केलेलं होतं जे जयसिंगपूर कॉलेजवर, त्यावेळी का म्हणजे बाकीचे बरेच डॉक्टर बाहेर यायला घाबरत होते, परंतु अकलंक चौगुले चौगुले यांनी कसलाही विचार न करता कायमस्वरूपी वेळ, पूर्ण वेळ आमच्या त्या कोरोना सेंटरला दिलेला होता आणि त्यामुळं अनेक रुग्ण त्या ठिकाणी बरे झालेले आहेत. अगदी मला वाटतं सात आठ रुग्ण तर डॉक्टर साहेब असे होते की ते खाजगी दवाखान्यात नाकारलेले होते, जगणार नाहीत म्हणून, पण ते आपल्या इथं जिवंत होऊन परत बरे होऊन गेले. असे रुग्ण सुद्धा आम्ही बरे केलेले आहेत. तेव्हा त्यावेळी त्यांचा सेवाभाव, गोरगरिबांच्या प्रती असणाऱ्या त्यांच्याबद्दल त्यांच्या मनातला जिव्हाळा मी बघितलेला आहे. आणि त्यामुळं या हॉस्पिटलमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं सर्वसामान्यांना, गोरगरिबांना चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट मिळणार, चांगले उपचार मिळणार. आणि जो गरीब खिशात पैसे नाहीत म्हणून दुखणे अंगावर काढत काढत मृत्यूच्या दारात जात होता, त्याला निश्चितच वाचवण्याचं एक भाग्य आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. आपण सगळेजण सुद्धा असे काही गोरगरीब पेशंट असले तर या ठिकाणी पाठवूया. एवढंच विजयादशमीच्या निमित्तानं चांगला उपक्रम आज केलं. खरं तर विजयादशमीचा अर्थ काय की नवीन काहीतरी नव्यानं चांगलं करायचं, जुनं विसरायचं आणि नव्याची सुरुवात करायची. साडेतीन मुहूर्तातला एक मुहूर्त आज आहे आणि ह्या मुहूर्ताच्या निमित्तानं हा जो उपक्रम डॉक्टर साहेब करतात त्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.